यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आपल्या सर्वांचं नेतृत्व ज्यांनी आपल्याला करताना ह्या हिंदुस्थानामध्ये महाराष्ट्राच्या शिवरायांच्या ऐतिहासिक स्वर्गवासी धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, सन्माननीय आपल्या सर्वांचे खासदार, आपल्या सर्वांचे नेते, ज्यांनी सर्वसामान्य पोशाखामध्ये दिल्ली पाहिली, ते आदरणीय खासदार स्वर्गवासी किसनराव बारकिले साहेब, आमचे मित्र आणि आमचे नेते स्वर्गवासी अविनाशजी राणे साहेब, सन्माननीय शिवाजीराव बेंडे साहेब माजी आमदार, आदरणीय मोरडे गुरुजी, आदरणीय सरपंच स्वर्गीय गांजाळे साहेब, त्याप्रमाणे धर्मवीर आमचा चंद्रशेखर, या सर्व असलेल्या मंचर आणि तालुक्याच्या जडणघडणीमध्ये काम करणाऱ्या माझ्या सर्व या थोर महात्म्यांना मी अभिवादन करतो. आणि नगरपंचायतमध्ये जे यश प्राप्त झालं त्याच्यामध्ये आम्हाला जी ताकद दिली, अशी ताकद कुठलाच नेता राजकारणामध्ये देऊ शकत नाही. राज्यामध्ये खूप नेते आम्ही पाहिले, खूप पक्षसुद्धा मी पाहिले, सर्व पक्षाशी आमचे अतिशय जवळचे आणि घरोब्याचे संबंध आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांना तोड नाही हे मी तुम्हाला आज सांगतो. एकनाथ शिंदे साहेबांना तोड नाही. कार्यकर्त्यातला नेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या सर्वांचे सन्मान्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या चरणावर हा यश असलेला आमचा यशस्वी गुलाल त्यांच्या चरणावर आम्ही समर्पित करतो. मंचर जिंकेल असं कुणाला वाटत नव्हतं, पण साहेबांचा काय डायलॉग फेमस झाला, विरोधक होतील पंचर आणि शिवसेना जिंकेल. क्या बात आहे साहेब, तुमच्या एका शब्दाने मंचर जिंकलं. हजारो हृदयांनी हात लावले आणि त्या धनुष्यबाणाला तुम्ही उजवी दिली. आज नगराध्यक्ष पदावर ज्यांनी कोरोना काळामध्ये संकट मोचन म्हणून काम केलं, माझ्या 39 पैशाने ॲडमिट केलं जुन्नरचे, 39 पैकी 13 लोकांना आगळी डाक तर घरचे लोक आलेच नाही. जुन्नरच्या 13 लोकांना आगळी डाक फक्त एकाच माणसाने दिला, त्याचं नाव आहे दत्ता गांगण. याच्यासाठी आज मला डोळे भरून यासाठी आले की खरं कोण नसतं आयुष्यात कुणाचं, प्रसंगाला जो उभा राहतो त्याला माणूस म्हटलं जातं. ही लढाई होती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची, ही लढाई होती बिगर कामाच्या विरुद्ध कामाच्या माणसाची. आणि मी तुला बोललो त्या दिवशी माझ्या ताईला, की तुझ्या नवऱ्याच्या कष्टाचा विजयाचा मात्र फेटा तुझ्या डोक्यावर येणार आहे का? तू तू म्हटलं लक्ष्मी आहे, तुझ्या पायामध्ये लक्ष्मी आहे, तू 100% विजय होणार म्हणजे होणार, हा विश्वास मी तुला दिला. ठीक आहे, आरोप प्रत्यारोप होत असतात राजकारणामध्ये. ज्यांनी ज्यांनी आमच्यावर टीका केली त्यांना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो साहेब. बघा, मला टीका करायचा अधिकार नाही, मला काम करायचा अधिकार आहे. माझा नेता म्हणतो की आपण काम करायचं आणि पुढे जायचं. आम्ही काम करणारी माणसं आहोत. आमची पावलं नेहमी जमिनीवर राहिलेली आणि आमचं लक्ष नेहमी सर्वसामान्य जनतेच्या हिताचं राहिलेलं आहे. इथून मागच्या काळामध्ये जेवढा निधी मंचरला आला असेल त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त 10 पटीने निधी मंचरला दिल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, हा विश्वास. डिंब्यावरून स्वच्छ पाणी आणि चांगलं शुद्ध पाणी त्याची जबाबदारी नगरपंचायतची राहील, आमची राहील. मी आपल्या प्रथमतः सांगतो, कारण दत्ता गांजळाच्या पायात चप्पल नाही ना, तर आमच्या डोक्यामध्ये ती शांतता किंबहुना ते वादळ किंबहुना आम्हाला जर तो सन्मान पुन्हा त्याला द्यायचा असेल तर पहिल्यांदा मंचरकरांना शुद्ध पाणी देण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. सीओ आपले या ठिकाणी आहेत, होतकरू आहेत. आता असं असं प्रशासकीय अधिकाऱ्याची अशी अडचण असते, जिथं राजा राजा बोल आणि दल आले, आता राजा बदललाय साहेब, आता खुर्ची बदलले, आता नेतृत्वामध्ये आले ते शिवसेना आली आहे आणि मी आलोय. मी एक जबाबदार मी माणूस आहे. माझ्याकडे जबाबदारी दिली होती चाकण, खेड, मंचर आणि जुन्नर. चाकण, खेड, मंचर बरोबर सुद्धा किल्ल्या शिरून आपला भगवा फडकला, याचा सार्थ अभिमान आमच्या सर्वांना आहे. 100 पैकी 100 रेटिंग आज आमच्याकडे आहे. जर दक्षिणेला जर अजित दादा असेल तर उत्तरेला शरद दादा, हे सुद्धा तुमच्या पाठीमागे लक्षात ठेवा. आपल्याला एकत्र काम करायचं आहे. सरकारमध्ये आपण एकत्र आहोत. माझे संबंध पालकमंत्री अजितदादाशी चांगले आहेत, एकनाथजी शिंदे साहेब तर आपल्या सर्वांचे नेतेच आहेत आणि देवेंद्रजी साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आपण काळजी करू नका, आपण हे समन्वय करूया. आणि निवडणूक संपली, रोष संपला, टीका संपली, अडचण संपली, मागचं उकरून काढायचं. त्यांनी अपमान केल्यामुळेच तुम्हाला लोकांच्या सहानुभूतीने विजय मिळवला, हे तुम्ही आयुष्यात कधी विसरायचं नाही. त्यामुळे हा सन्मान, हा विजय शिवसेना अतिशय नम्रपणे स्वीकारते. मी इथे प्रमुख म्हणून जबाबदारी म्हणून काम करत असताना मी आमच्या आदरणीय राजश्री दत्ता गांजळे यांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांनी पदग्रहण केलेलं आहे.
पुढच्या दिवसांमध्ये टाइम बॉन्ड कार्यक्रम होईल, संपूर्ण नगरपालिकेची रचना येईल आणि ह्या सगळ्या गोष्टीचा कारभार जोरात चालू होईल. आता महिना दीड महिना थोडं स्लो राहील, कारण आता राज्यात निवडणूक चालू आहे सीओ साहेब. महानगरपालिकेमध्ये सगळे व्यस्त आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे एक महिना 2 महिने प्रश्न सुटायला किंबहुना वेग घ्यायला थोडा वेळ लागेल. पण 3 महिन्यानंतर जी गाडी सुटेल आपली, ती कुठे थांबणार नाही, बिलकुल थांबणार नाही. आपण चिंता करू नका. त्यामुळे मी सर्व लोकांना धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण गुणागोविंदाने संसार करू. हा गुणागोविंदाने. राष्ट्रवादी आपली, भाजपा आपली, काँग्रेस आपली, अपक्ष आपले, हे मंचर आपलं, हा तालुका आपला, हा महाराष्ट्र आपला, हा हिंदुस्थान आपला. आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करू आणि नवीन वर्षाचा एक निश्चय करू. स्वतःच्या कुटुंबाबरोबर राष्ट्र प्रथम करूया आणि ह्या जगामध्ये राष्ट्राचा हिंदुस्थानचा डंका वाजवूया. बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करूया, हा विश्वास व्यक्त करतो. आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नगराध्यक्ष महोदयांना विनंती करतो की सर्वसामान्य गोरगरीब आम जनता लोक यांना ऐकून घेण्यासाठी तुम्ही सदैव या खुर्चीचा आपण ताकदीने वापर करा.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि आपण जी मला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. आणि आदरणीय दादा सगळेच आहेत तुम्ही आणि माझे ग्रामस्थ, सर्वांच्या मनापासून अभिवादन करते. सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. आणि आज तुम्ही मला जी सेवा करण्याची संधी दिली तुमच्या आशीर्वादाने, ती मी आजपासून नवीन सेवेसाठी तुमच्या तत्पर राहते आणि एवढंच विनंती करते.